गावी जोरात पाऊस चालू आहे. कोकणात चार दिवस पाऊस जास्त भरपूर पडतोय इकडे. बघा कसं पाणी सर्व भरलेलं आहे. ते सर्व मळ्यात ते सर्व पाण्याने भरलेलं आहे, तुडुंब भरले पाणी. सगळीकडे हिरवंगार झालंय बघा. हा रस्ता आहे आमच्या वाडीतला, सर्व हिरवं हिरवं झालेलं आहे आता. आमच्या प्रभाकराची रिक्षा आहे. कुठं घेऊन चालला रिक्षा? रिक्षा कुठं घेऊन चालला? <laughs> पावसातून घेऊन कुठं चालला रिक्षा? तिथं भरून पाहिजे.
चप्पल
शांताराम चाललाय दुकानावर. पाय सर्कल तिथं पाऊस पडतोय, त्यामुळे सगळं गोंधळ झालेला आहे. हा,
अशी जाताना रिक्षा काढ.
शांताराम दुकानावर चाललाय आता, पाऊस जास्त पडतोय म्हणून. <laughs> ते बघा आता पाऊस जोरात आहे, त्यामुळे रिक्षान सोडा रिक्षान त्याला सोडावं लागलं. काय झालं आता बघा, किती भरल्यात एकदम आणि जोरात पाऊस पडतोय. आज चार पाच दिवस झाले जोरात पाऊस पडतोय. हे बघा आता आमचं ते शांताराम दुकान खोडलेलं आहे.
कोंबडी उघडू का?
हे बघा, हे दुकान आहे आमच्या वाडीतील.
अरे कोंबडी उघडतो मोठं मोठं.
हे बघा, अजून बसले नाही दुकानात, काळोख दिसतो आहे. दुकानात सर्व प्रकारचे बिस्किटचे पुडे, मुलांसाठी सर्व झटपट चॉकलेट्स, अंडी, थंडा,
हा?
साबण या सर्व गोष्टी इकडे भेटतात.
हे ती नको उघडू, ती ती नको उघडो.
पावसामुळे जरा सामान आणलेलं नाही आहे तसं.
हा शेजारचा परिसर आहे. मंदिर आहे इकडे. इकडे आमच्याकडे सोपा म्हणतात त्याच्याकडे. तिकडे हा रोड केलेला आहे. हा आताच झालं, सहा महिने झाले हा रोड केलेला आहे. हा रोड आमच्या सोप्याकडे जातो, मंदिराकडे, पूर्वादेवी मंदिर. कोंबडी उंबडी आता सोडलेली आहेत. सत्तर ऐंशी कोंबडी आहेत आमच्या भावाकडे. कोंबड्याचा पण काम करतो, धंदा करतो, दुकानदार. चालू केलाय. तुम्हाला मी दाखवतो आमच्याकडे पा वा ओढ्याला किती पा पाणी आलंय ते. आता आमची प्रभाकरची रिक्षा आहे, त्या रिक्षाने चाललो. हे आमच्या सादेव हातणकराचं घर आहे. सध्या सर्व मुंबईला गेलेत. हे आमच्या दीपक हातणकराचं घर आहे वरती.
इकडं पण दाखव पावऱ्याचा घर.
या इकडे चिचेगाल्यांचं घर आहे, ते झाडामुळे काय दिसत नाही.
हे चौ
आल्यावर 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 तिकडनं
हा चौगलं.
आणि हे आमच्या इकडे हे चौगल्यांचं घर आहे. हे काय दोन मिनिटं इथे थांबा, त्यांना पुढे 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 पुढे. हे बघा, इथे आमचे गणपती आता तयार करायला सुरुवात करण्याची माती इथे आणलेली आहे. आता इथे आमचे गणपती तयार होतील वाडीतल्या अख्खा ह्याच्यात. हे बघा, हे कार्यशाळा आहे गणपतीची.
हे इथे गावकऱ्याचं घर आहे.
हे आमच्या गावकरांचं घर आहे. हे बघा, वाडीचे आता पूर्व विभागाचे वाडी प्रमुख. हे बघा, ते वरती आहेत, ते यांचं घर आहे गाव.
आणि हे तुका तुका गावकर आहेत, त्यां तुकाराम गावकर यांचं हे घर आहे. हे बघा पाणी किती भरलेलं आहे बघा, रस्त्यावर पाणी आहे बघा. कोकण आमचं कसं आहे बघा,
बघा इकडे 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 इकडे
केव्हा तरी कोकणात या स्वर्ग बघायला.
आणि नंतर तिकडनं येताना इकडे करायचं.
हे बघा त्याच्या मळ्या भरल्यात पाण्याने तुडुंब आहे. छत्री नाही रे. हा कडे कडेवाडी रोड जातो आमचा. हे इकडचं आमच्या वाडीचं लास्ट टोक आहे कडेवाडी.
इकडे.
हे बघा आमच्याकडे हा ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये बघा पाणी किती आले बघा, किती वाहतंय बघा, त्याला हाऊर म्हणतात. आणि हे आमची गणेश कोंड आहे ही खाली, हे इथे आमचे गणपती बुडवले जातात. थांबा जरा दोन मिनिटं मी दाखवून तुम्हाला. हे बघा,
याच्यावर ह्याच्या त्या मुलीवर तर
अरे कुठं पाणी होतं. हे बघा काय हाऊर चाललंय बघा, किती पाणी आलंय बघा ओढ्याला. आज चार पाच दिवस एवढा पाऊस पडतोय का बघायला नको. मी तुम्हाला या पावसात भिजून मी दाखवतोय हा व्हिडिओ. हे बघा काय पाणी आलंय बघा चार दिवस. या हे आमची इथं गणेश कोंड आहे बघा, इथं गणपती आमचे बुडवले जातात.
हे आपला काढ इथं.
हा बघा आमचा रिक्षावाला प्रभाकर माळी आहे बघा, खास तुम्हाला दाखवण्यासाठी इकडे रिक्षा आम्ही आणलेली आहे बघा. इकडे भरपूर पाऊस आहे, भरपूर कोकणात पाऊस आहे.
मला वाटतं हे ना रस्त्यावर वर जाणार पाणी.
काय पाणी बघा, हे बघा, हे बघा पाणी, काय पाणी येते बघा, अख्ख्या सड्यावरून पाणी येते पूर्ण. हे बघा काही दिवसांनी याच्या ब्रिजवर पाणी नाही आलं म्हणजे झालं. बघा काय पाणी येते बघा. आज चार पाच दिवस कोकणात पाऊस पडतोय.
ते मारून वाटत
हा आमचा रिक्षा चालक आहे प्रभाकर माळी, विरारवरून आणलेली आहे खास गाडी कोकणात पावसात भिजायला.
पावसा दाखवत आहे. शूटिंग करत शूटिंग.
पावसात खास शूटिंग करण्यासाठी.
हे बघा किती आऊर आहे. ओढ्याला भरपूर मोठं पाणी आहे. नदीला पण आलं ना. हो, पाणी बघा काय. ते आमचे गणपती विसर्जन करतात इकडे. म्हणजे गणपती ते इकडे गणपती इकडे ब- बसवतात. मला बोट दिसतंय तुम्हाला? बघा, इकडे गणपती बसवतात इकडे विसर्जनच्या टायमाला. ते इकडनं येऊन गेलं.
परत मारून टाकून.
नाही, मग दाखवायचं होतं, पण ते म्हटलं उघडा एक तर छत्री बित्री असेल तर ठीक आहे. हे बघा कसे भरले आहेत. हे समोर जी घरं आहेत, समोर जी घरं आहेत ही दलवी लोलग्यांची आहेत, आमच्याच वाडीतले आहेत. दलवी लोलग्यांची घरं आहेत समोर. आणि इकडून मधून असा हा वाळ जातो, ओढा ओढा म्हणतात त्याला.